Good morning friends, welcome back to the new vlog. So मी नेहा आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सो फ्रेंड्स, दिवसाची सुरुवात आजही नेहमीप्रमाणे छान झाली आहे आणि काल जरी श्रावण सोमवार असला, कालही उपवास होता आणि आज देखील संकष्टी चतुर्थी असल्यामुळे उपवास आहे. सो मी काल काही साबुदाणा वगैरे टाकला नाही उपवासासाठी, कारण ऑलरेडी कालच साबुदाणा खाऊन झाला होता. सो मी विचार केला की परत आज साबुदाणा खाणं ते नको वाटत होतं. सो मी आज फक्त ॲपलचं ज्यूस बनवणार आहे. तर ते कसं बनवते तेही मी तुमच्यासोबत share करते, पण त्यासाठी व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ स्किप नका करू आणि आवडल्यास like share कमेंट नक्की करा. सो ठीक आहे, इथे ॲपलचं ज्यूस बनवण्यासाठी मला फक्त एक ॲपल, थोडे एक तीन चार काजू आणि जर तुम्ही एक किंवा दोन लोकांसाठी, इथे मी दोन लोकांसाठी बनवते म्हणून मी एक एक किंवा दीड कप आपला जो लहान कप असतो तेवढा दुधाचा वापर करणार आहे आणि थोडंफार मी त्यात पाणी ॲड करेल आणि वाटलंच तर तुम्ही साखर टाकू शकताय किंवा जी काही आपली खजूर असते ती सुद्धा तुम्ही ॲड करू शकताय. तर चला मी ज्यूस कसं बनवते तेही मी तुमच्यासोबत आता share करते.
तर ठीक आहे, चला आज बनवू मग आपण एकदम कमी इन्ग्रेडियंट्समध्ये एक छान असं ज्यूस जे आपल्याला उपवासासाठी दिवसभर एनर्जी देऊ शकते. म्हणजे ॲक्च्युली खरंच खूप सस्टेनेबल एनर्जी देतं हे ज्यूस आणि कधी आपल्याला जर वीक वगैरे वाटलं त्यावेळीसुद्धा आपण हे ज्यूस घेऊ शकतो आहे. तर सगळ्यात आधी मी इथे जे काही ॲपल होतं ते पील करून घेतलं आणि त्याचे जे आहेत ते छोटे छोटे छान तुकडे करून घेतले आणि त्यानंतर मी त्याच्यात ॲड केले चार ते पाच काजू आणि ॲज अ स्वीटनर तुम्ही त्याच्यात खजूर देखील टाकू शकताय किंवा साखरचाही उपयोग तुम्ही करू शकताय. तर ठीक आहे, याचे मी छोटे छोटे तुकडे केल्यानंतर याच्यात मी एक साधारण छोटं कपभर दूध मी याच्यात ॲड केलं आहे आणि छानपैकी ते मिक्सरमधून फिरून घेतलं. त्यानंतरही याच्यात थोडेफार आहे ना असं तुकडे राहून गेले होते. सो मी त्याच्यात एक दोन खजूर आपल्या बिया काढून टाकल्या, ते परत मिक्सरमध्ये छानपैकी फिरून घेतलं आणि तुम्ही बघू शकता इथे खूप छान असं इन्स्टंट ज्यूस आपलं बनवून तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा.
सो ठीक आहे फ्रेंड्स, झालं असं की सकाळी आम्ही दोघांनीही फक्त एक एक ग्लास ॲपलचा ज्यूस घेतला होता आणि आता चार साडेचार वाजत आले होते आणि दोघांनाही बऱ्यापैकी भूक लागली होती. सो मी विचार केला की काहीतरी चकली वगैरे तळून घेऊ. छान चकली वगैरे तळून घेतली, ते खाल्ल्यानंतर मग मी इथे आपल्या गव्हाच्या पिठाची कणिक करून घेतली आणि मला मोदक बनवायचे होते, त्याच्यासाठी जे काही आपण आतमध्ये सारण वगैरे टाकतो, खोबऱ्याचा किस वगैरे, तर मी त्या सगळ्या गोष्टी करून घेतल्या. आणि मी आहे ना म मोदक हे आपल्या गव्हाच्या पिठाचेच बनवते, मी मैद्याचा वापर नाही करत. तुम्हाला हवं तर तुम्ही मैद्याचेही बनवू शकताय, बट मी थोडं आपल्या तब्येतीच्या हिशोबाने विचार केला की मैद्यापेक्षा गव्हाचे मोदक कधीही बेस्ट राहतील. आणि मी आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण ह्या मोदकची रेसिपी मी share केली आहे.
तर ॲक्च्युली मला आहे ना उकडीचेच मोदक बनवायचे होते, बट यांना उकडीचे मोदक आवडत नसल्यामुळे मी इथे जे काही आपले तळणीचे मोदक असतात पण ते मी मैद्याचे न बनवता गव्हाच्या पिठाचेच बनवते आहे. तर ठीक आहे, माझी कणिक वगैरे मी थोडी एक्स्ट्राच केली होती, कारण मला ह्याच पिठाच्या मला रात्रीच्या जेवणासाठी पोळ्या देखील बनवायच्या होत्या. सो मी एकाच वेळी कणिक करून घेतली आणि मला मोदकसाठी जेवढे काही कणिक लागेल तेवढं मी यूज करेल आणि जे काही उरलेलं कणिक असेल त्याच्या मी रात्रीच्या जेवणासाठी पोळ्या करेल. तर ठीक आहे, आता मी पटकन आधी नैवेद्य वगैरे पण दाखवायचं आहे संध्याकाळी. सो जेवणाआधी मी प म्हणजे रात्रीचं जेवण बनवण्याआधी मी मोदक बनवून घेते. आणि तर ठीक आहे, अशा पद्धतीने मी इथे आता पटकन मोदक वगैरे बघ बनवून घेते आणि नंतर जे काही आहे ते जेवणाच्या तयारीला लागते. आणि जर तुम्हाला मोदकची रेसिपी हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासोबत लिंक share करते. ॲक्च्युली मोदकची रेसिपी मी सेपरेटली आपल्या youtube channel वर ऑलरेडी अपलोड केलेली आहे. तर तुम्हाला जर हवं असेल की मी हे मोदक कुठल्या पद्धतीने बनवते किंवा याच्यात कुठले कुठले इन्ग्रेडियंट्स मी यूज करते आहे, सो हे बघण्यासाठी मी जे काही आपलं ऑलरेडी मी व्हिडिओ अपलोड केला आहे, share केला आहे आधी, तर त्याची लिंक तुमच्यासोबत डिस्क्रिप्शनमध्ये share करते.
तर ठीक आहे फ्रेंड्स, आपले जे मोदक होते ते बनवून झाले आहे आणि मी जे काही आहे आता आपले मोदक रेडी झालेले तर ते तळून घेते आधी. सो त्यासाठी मी गॅस ऑन करून आपलं कढईत जे आहे ना ते तेल टाकून देते गरम होण्यासाठी आणि मग त्यानंतर तेल गरम झालं की मग आपले जे मोदक आहेत ते तळून घेते.
तर ठीक आहे फ्रेंड्स, इथे मोदक तळण्यासाठी मी घेतले आहे आणि गॅस ऑन करून मी त्याच्यावर आपली जी काही आहे ना ती लोखंडी कढई ठेवली आहे. ॲक्च्युली जर मला कुठल्याही गोष्टी तळायच्या असतील ना तर मी आपली ही लोखंडाचीच कढई यूज करते. सो ठीक आहे, इथे मी आत्ता सुरुवातीला गॅसची फ्लेम जरा हाय ठेवली आहे, कारण तेल पटकन गरम व्हायला हवं म्हणून. आणि तेल एकदाच जर गरम झालं तर त्यानंतर ज्यावेळी आपण मोदक तळू तर मी गॅसची फ्लेम कमी करून देईल, कारण ते अगदीच असं लालसर वगैरे नको व्हायला, छान एकसारखे तळले जायला पाहिजे मोदक म्हणून. ठीक आहे, आता तुम्ही बघू शकता मी गॅसची फ्लेम लो करून दिली आहे आणि मोदक बुडतील इतक्या क्वांटिटीमध्येच मी तेल टाकलेलं आहे. आणि आता छानपैकी मी हे सगळे मोदक अशाच पद्धतीने तळून घेते.
सो फ्रेंड्स, असे काहीसे आपले मोदक तळून झाले आहेत आणि आता ठीक आहे, जमलं तर मी खाली सोसायटीमध्येच गणपतीचं मंदिर आहे, सो तिकडेही जाऊन येते. विचार केला चतुर्थी वगैरे आहे, सो जाऊन येऊ तिकडे. सो बघू आता, बाप्पाचा नैवेद्य तर झाला आहे, पण मग आता आमच्यासाठी उपवास सोडायला जमलं तर मी शेपूची भाजी आणि पोळ्या साधंच जेवण करणार आहे, कारण कालच ऑलरेडी वरण भात वगैरे हे सगळं झालं होतं. सो विचार केला की आज फक्तच भाजी आणि पोळी बनवू. तर ठीक आहे, झाले आहेत आपले मोदक तयार. सो फ्रेंड्स, अशा काही पद्धतीने मोदक वगैरे झाल्यानंतर संध्याकाळचे सात वाजले. मी छानपैकी देवाजवळ दिवा लावला. त्यानंतर जे काही आपलं धूप वगैरे असतं, धूप कापूर वगैरे ते जाळलं आणि जो काही म मोदकचा जो प्रसाद बनवला होता मी बाप्पासाठी, तो बाप्पाला दाखवून छान असा नमस्कार करून आरती करून घेतली. ठीक आहे, पूजा वगैरे झाल्यानंतर माझा स्वयंपाकही रेडी होता.
Yes.
सो जेवणात आजचा असा काहीसा मेनू होता, शेपूची भाजी, पोळी, खिचडी आणि मोदक.
And the responsible is R E O, correct?
तर ठीक आहे, जेवण करून व्लॉग Start करते.
Yes.
तर ठीक आहे फ्रेंड्स, माझं जेवण वगैरे झालं आहे. छानपैकी मोदक वगैरे खाऊन उपवास सोडला आजचा. आणि आता मी आजचा व्लॉग इथेच एंड करते. उद्या भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला like, share, कमेंट नक्की करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला subscribe करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.